स्वामी ओम सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या स्त्रियांबद्दल एक खूप महत्त्वाची अशी माहिती आणि खूप महत्त्वाची अशी गोष्ट, कारण मला ह्या या गोष्टीचा स्वतः एक अनुभव होता आणि मी विचार केला की मी तुमच्याशी तो अनुभव शेअर करावा. तर काय अनुभव आहे मी ते तुम्हाला सांगते. आत्ता मी माझ्या मी आत्ता दिवाळीच्या आधी एक ब्रेसलेट घातलं होतं. ब्रेसलेट ज्यामध्ये ना मध्यभागी एक असा म्हणजे इथे तुम्हाला मी एक फोटो टाकते, या पद्धतीचा असा blue eye, evil blue eye असं आपण म्हणतो, ज्याला एव्हिल आय म्हणतो, ज्याला नजर दोष, करणी बाधा आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर का त्रास, मानसिक त्रास किंवा अशा कोणत्याही अडचणी होत येत असतील, तुम्हाला असं वाटत असेल कोणीतरी तिराईक व्यक्तीने आपल्यावर काहीतरी काळी जादू वगैरे केलेली आहे किंवा काहीतरी उतारा वगैरे केलेला आहे ज्याच्याने तुम्हाला सारखा त्रास होतोय, सारख्या गोष्टीमधनं जावं लागतंय, तर अशा वेळेस मी तो मी तो ब्रेसलेट आहे मला आत्ता ॲक्च्युली सापडत नाही, कारण मी दिवाळीपासून तो काढला होता, कारण दिवाळीमध्ये साड्या वगैरे घालतो आणि बांगड्या घालाव्या लागतात, म्हणून मग मी तो ब्रेसलेट काढला होता मरून कलरच्या बीड्समध्ये. म्हणजे ते मला कोणीतरी प्रश्न पण केला होता की तुम्ही जे ब्रेसलेट घालता त्याचे आम्हाला ते आम्हाला सांगा कुठून घेतले, तर तुम्हाला मी ते सांगेलच, पण त्याचं असं काही हे नाही, तुम्हाला कुठेही मिळेल मिळेल मिळतील ते. पण मी जो घातला होता ना त्यामध्ये एक मध्ये असा एव्हिल आय होता, इथे मी फोटो टाकतेय तुम्हाला, इथे तुम्ही बघू शकता. तर त्या एव्हिल आयचा ॲक्च्युली काय प्रकार असतो मी तुम्हाला सांगते, की ते एव्हिल I blue कलरचं, ब्लॅक कलरचं असतं आणि त्यामध्ये थोडासा व्हाईट कलर पण असतो. तो एव्हिल आय म्हणजे नजर दोष, करणी बाधा, मानसिक त्रास आणि कोणत्याही अडचणी, पितृदोष, कोणत्याही अडचणी म्हणजे वाईट नकारात्मक शक्तींचा त्रास तुम्हाला होत असेल किंवा तुम्हाला काहीतरी वेगळ्या अशा गोष्टींमधनं जावं लागत असेल की तुम्हाला सुधरत नाहीये, तुम्हाला थकवा येतोय, तुम्हाला काम करायची इच्छा होत नाही, तर अशा वेळेस आहे ना ते हातात घातल्याने तुम्हाला त्याचे भरपूर असे फायदे होतात. मला स्वतःला त्याचा वेगळा असा अनुभव आलेला आहे. तर तसा एक ब्रेसलेट तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही म्हणाल रोज रोज ब्रेसलेट घालायला जमत नाही, तर काळ्या दोऱ्यामध्ये ते ब्लू कलरच्या एव्हिल आयचं दोरा येतो, काळा दोरा येतो, तो मी ॲक्च्युली ऑर्डर केलेला आहे, ॲमेझॉनवरनं ऑर्डर केला होता मी तो. तर त्याला आपल्याला काय करायचं, इथे मी फोटो टाकते मी कोणता ऑर्डर केला आहे तो, कारण ब्रेसलेट काय होतं मग ते थोडंसं टाईट होतं आणि दरवेळेस बांगड्यांच्या वेळेस मग ते काढलं जातं, तर दोराच मी मागवून घेतला जो कायमस्वरूपी मी ठेवणार आहे आणि त्याच्यावर मग तुम्ही बांगड्या घाला काही घाला तरी पण तो तुमच्या हातावरच राहील, म्हणजे मग तुम्हाला ते काढायचंच नाही आहे. तर तो जो दोरा आहे त्यावर एव्हिल आय असतो, ते तुम्हाला बांधायचं असतं. का तर ह्या ज्या वाईट नकारात्मक शक्ती असतात ह्या ह्याच्यापासून तुम्हाला दूर होईल. त्याचबरोबर तुमच्या घरातील सगळ्या लोकांना सुद्धा त्याचा फायदा होतो, कारण जरा घरातली स्त्री जर का सगळ्या गोष्टींपासनं सुरक्षा करणार असेल तर तो फायदा तिच्या पूर्ण घराला मिळतो. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, मी स्वतःचा अनुभव सांगते की मला त्याचे इतके छान रिझल्ट्स मिळाले. माझ्या स्वतःवर मला इतकी निगेटिव्हिटी वाटत होती, मला काहीच करूशी वाटत नव्हतं, मला काही असं इच्छा होत नसायची, खूप चिडचिड व्हायची. पण जेव्हा मी ते घातलं ना तेव्हा माझ्यात मला स्वतःला बदल जाणवला आणि त्या बदलमुळे मला ते कायमस्वरूपी ठेवावं असं वाटलं, म्हणून मी ते काळ्या दोराचं ऑर्डर केलं. तर आपण स्त्रियांनी कोणत्या दोन गोष्टी घालाव्या, तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या गळ्यात मंगळसूत्र असतं, कानातले असतात, हातात बांगड्या असतात, पायात पैंजण असतात, पण काही काहींनाच ते घालणं शक्य होत नाही. मी स्वतः सांगते, नाही होत आजकाल शक्य. तर कमीत कमी तुम्ही तुमच्या हातात मनगटावर इथे तुम्ही एक काळा दोरा, उजवा किंवा डावा कोणताही चालेल, काही हरकत नाही, मनगटावर तुम्हाला काळा दोरा आणि त्यामध्ये एव्हिल आय चा ब्रे चा तुम्हाला तो दोरा घालायचा आहे. ब्रेसलेट असेल तर तेही चालेल कायमस्वरूपी, पण ते काढघाल होते ब्रेसलेटची, म्हणून दोराच घालून घ्यायचा आहे आणि त्यावर तुम्हाला तो एव्हिल आयचा हे घालायचा. मी कंटिन्यू इथे फोटो ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात राहील की कोणता आहे तो. तर तो तुम्हाला घालायचा आहे. घालायचा कसा तर ते मी तुम्हाला सांगते. हा दोरा ज्या दिवशी तुम्ही आणाल, ज्या दिवशी घेऊन याल त्या दिवशी तुम्हाला ते तुमच्या देवासमोर ठेवायचं आहे, देवाऱ्यासमोर ठेवायचं आहे. जेव्हा तुमची पूजाविधी तुम्ही करणार आहात, म्हणजे जे रोजची जी पूजा वगैरे तुम्ही करता, त्यानंतर तुम्हाला कोणतीही एक माळ तुमच्या गुरूंची एक माळ, स्वामींची घ्या, गुरुदत्तांची घ्या, कृष्णाची घ्या, गणपतीची घ्या, कोणाचीही घ्या. म्हणजे बघा, स्वामींची घेतली अतिउत्तम. तर तुम्हाला काय घ्यायचं करायचं आहे, एक माळ तुम्हाला तो मंत्र जाप करायचा आहे, एक माळ. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला, आपल्या कुलदेवतांचं स्मरण करून काही राहिलं राहिलं असेल तर ते आमच्याकडून काही राहिलं राहिलं असेल तर आम्हाला त्याची आठवण करून द्यावी आणि ते आम्ही करावं. म्हणजे आता समजा आपण नवस करतो, आपल्या जुन्या म्हणजे जुन्या पिढींमधलं काही राहिलेलं असतं, पितृ पितरांमधलं काही राहिलेलं असतं, तर त्याचं स्मरण करून द्यावं आणि ती गोष्ट आपल्या हाताने घडावी असंच म्हणून आपल्याला ते म्हणावं, कारण ह्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायचं आहे. तुमचं कुलदेवीचं कुलदेवताचं स्मरण करायचं आहे, त्यांना विनंती करायची आहे की आमच्या मागची जी त्रास आहे ते कमी करा आणि त्याचबरोबर तुमच्या गुरूंची एक माळ घ्यायची आहे, बाकी काहीही तुम्हाला त्यावर घ्यायचं नाहीये. जमलंच कालभैरव स्तोत्र म्हटले तरीही चालेल, नाही नंतर हातात बांधल्यावर जरी म्हटलं तरीही चालेल, मग काही नाही. हे झाल्यावर तुम्हाला रात्रभर तिथे झालं की मग तिथेच ठेवायचं आहे आणि ते पुडीत बांधायचं आहे. म्हणजे जर रुमालात बांधा, तर समजा माझ्याकडे ते रुमाल होता, हा तिकडे ठेवला, तर रुमालात बांधून तिथे देवासमोर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी स्नान करून सुचि सुचिरभूत होऊन म्हणजे प्रॉपर तुमचं आंघोळ वगैरे झाली की मग ते सकाळी बांधा आणि मग कायमस्वरूपी तुमच्या हातात राहू द्या, मग ते काढायचं नाही. आणि मग ते करताना तुम्ही रोज कालभैरव अष्टक म्हटले अतिउत्तम, ऐकलं तरीही चालेल, नाही कालभैरव अष्टक जमते रामरक्षा स्तोत्र ऐकायचंय किंवा रामरक्षा स्तोत्र म्हणायचंय, हेही जमत नाही हनुमान चालिसाचं पठण करा, तेही चालेल. पठण नाही करताय नक्की न कमीत कमी ऐका, एवढंच करायचंय. कुठलंही एक रक्षास्तोत्र तुम्हाला म्हणायचंय रोज किंवा ऐकायचंय. एखाद्या दिवशी नाही ऐकता आलं काही हरकत नाही, दुसऱ्या दिवशी ऐका. पण हे केल्याने तुम्हाला अति तुम्हाला असे रिझल्ट्स मिळतील आणि तुमच्या मागची इडापिडा कायमस्वरूपी तुमच्या मागणं निघून जाईल. माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्हाला सुद्धा याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.